अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मराठ्यांमध्ये आशिष शेलार यांची प्रतिमा चांगली आहे, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. माझी तब्येत ठीक आहे, सगळ्यांनी गावागावात धरणं आंदोलन सुरू ठेवावं, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. मुख्यमंत्री काय बोलले हे मी बघतो, लिमिट तुटल्यावर आम्ही सुद्धा सरळ करतो. मी जातीकडून आहे, जे व्हायचं ते होऊ दे, त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्यांना काय करायचं ते करतील, समाजासाठी मी पुढाकार घेणार. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढला मग देत का नाही? संचारबंदी कशाला लावली? आम्ही काय दहशतवादी आहे का? आम्ही शांततेत आंदोलन करतोय. पूर्ण राज्य बेचिराख झालंय, जनतेला हाणामारी केली असती तर पूर्ण राज्य बेचिराख झालं असतं, जनतेला हाणामारी केली असती तर पूर्ण राज्य पेटलं असतं. मराठ्यांनो, केस होतात तर होऊ द्या, जामीन करून घ्या, हा पठ्ठ्या तुम्हाला फडणवीस यांना जिंकू देणार नाही. माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलणार, मी समाजाला दैवत मानलंय. तुमची सत्ता येण्यासाठी मी माझ्या समाजाचं वाटोळं होऊ देणार नाही, मी ओबीसीमधून आरक्षण घेणार. देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाच्या विरोधात काम करतायत. आंतरवालीचे गुन्हे जाणून बुजून ठेवले, इथून पुढे गुन्हे तसेच ठेवणार. देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या विरोधात खुनशीपणा व जातीवाद दाखवतायत. देवेंद्र फडणवीस मुद्दाम हे सर्व घडवून आणतायत. आंतरवाली बेचिराख करण्याचा डाव फडणवीस करतायत.
देवेंद्र फडणवीस साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच म्हणणार. आता बोत म्हणलोत का सहा महिन्यात देवेंद्र फडणवीस साहेबांवर कामी केलेला आरोप दाखवा. त्यांनी चुकीचं केलं, आम्ही बोललो. मान्य न्यायालय आम्हाला न्याय देईल. मराठ्यांनी घाबरायची गरज नाही. न्यायालयात जाऊ आपण, न्यायालय आपल्याला न्याय देईल, कोणी घाबरण्याची गरज नाही. करू दे त्याला काय गुन्हे दाखल करायचे. मराठ्यांविषयी सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं नियोजन ठरवूयात. कोणाला म्हणलेत काय, आम्हाला म्हणलेत का, कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेतो ती, पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर ओढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्हीसुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे. नाही, मी जाती कोणी, हां, जे व्हायचं असेल ते होईल माझं. मी जाती कोणी राहणार, कारण जातीवर जो जो अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार, एक तर सुभर बी हलणार नाही. जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे म्हणजे काय वाईट केलं? सरकार काय माझं शत्रू नाही. हां, मी माझ्या समाजासाठी बोलतोय. हां, काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असं बोलतोय, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतो, बाकी काय करत नाही. हां, समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही. गरीब आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय, श्रीमंत आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय. माझी समाजाप्रती निष्ठा आहे, मी समाजाला दैवत मानलेलं मान. गोर आमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली का? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी पाच सात, कुणालाच माहीत नाही कुंकड घेऊन गेलेत. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे का? काय चुकीचं बोललो आम्ही? आमचे सात लोक रातची उचलून नेले, कुठेच मिळेल नाही.
कन्नडला नेले, अंबडला नेले, अंबडून पैठणला नेले, पैठणून सिल्लोडला नेले, सिल्लोडून जालन्यात नेले, जालन्यातून संभाजीनगर आणले. का बरं? आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी तीन वाजता की ते सिल्लोडला आहे. आंदोलक आंतरवलीकडचे नेले सिल्लोडला. अरे काय राज्य चालवता. तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आला. आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा मायबापांनो, इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि आमरण उपोषणात करा. तीन तारखेच्या सहित थांबवा, मी तुमच्याकडे यायला लागलोय, आपण चर्चा करून ठरवू काय करायचं. तीन तारखेचा रस्ता रोको थांबवा, मी यायलोय तुमच्याकडे, ठरवू आपण काय करायचं. त्याचं रूपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा. शांततेत काय करायचं ना ठरवू, बघू. शेवटी जनता मालक हे का सरकार मा सरकार मालक आहे. करू द्या यांना काय केशी करायची, एकाने हपकायचं नाही. मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जा जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्या पाठीशी उभा राहा. आमच्याजवळ काही नाही आहे देण्यासाठी, तुमचं परिश्रम आमच्यासाठी उभा करा. आणि सगळ्यांनी जिथं जिथं केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या. आणि मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्या त्यांनी वकील बांधवाकडे जा, ते तुमच्या मोफत लढतील. मी हा विनंती करतो त्यांना की मोफत लढा, हात जोडून विनंती करून सांगतो. आणि आपण जामीन करून घ्या, न्यायालय आपल्याला नंतर न्याय देईल. बघू, आपण केलेलंच नाही ते. देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायले, करू द्या, बघू आता पुढं पुढं काय काय होतंय. फक्त तुम्ही शांततेत राहा, मी यायलोय समाजाकडे. धन्यवाद. आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नसत. आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून ओळखतो. माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय, आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडसी माणूस लागतो आणि त्यात तुम्ही येत. तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली. माझे सगळे वक्तव्य जे आहेत ते ते घडून आणतायत असे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.